हॅलो फ्रेंड्स, आजची आपली रेसिपी आहे ती खूप सोपी आहे. सफेद तीळ आणि सूर्यफुलाच्या बिया यांची आपण रेसिपी करणार आहोत. छान जेवण झाल्यानंतर खाण्यासाठी किंवा दिवसभर अधीमध्ये एखादा चमचा खाण्यासाठी शरीराला खूप पौष्टिकता मिळते या रेसिपीने. तर काय रेसिपी आहे चला तर बघूया. त्यासाठी इथे मी सफेद तीळ आणि सूर्यफुलाच्या बिया घेतलेल्या आहे. ह्या बिया साल काढलेल्या आहे. अशा बिया बाजारात मिळतात. सूर्यफुलाच्या बिया म्हणजे सनफ्लॉवर सीड्स आणि सफेद तीळ या दोघांची मी आज एक पदार्थ तयार करून दाखवणार आहे. त्यासाठी इथे मी एक वाटी घेतली आहे, त्यामध्ये एक पाणी तयार करणार आहे आणि त्या पाण्याचं काय करायचं ते मी तुम्हाला पुढे सांगणार आहे. इथे दोन चमचे लिंबूचा रस, थोडंसं पाणी, हळद आणि मीठ टाकून त्याचं एक पाणी तयार करून घ्यायचं आहे. आता आपल्याला माहितीच आहे सफेद तीळ आणि सूर्यफुलाचे फायदे काय आहेत ते. तर सफेद तिळामुळे आपल्याला भरपूर प्रमाणात कॅल्शियम मिळतं, आपले हाडं मजबूत होतात, त्वचेसाठी फायदेशीर आहे, केसांसाठी खूप छान उपयुक्त आहे, हृदयासाठी फायदेशीर आहे, पचनक्रिया सुधारते, डायबिटीस नियंत्रणमध्ये राहतं आणि ऊर्जावर्धक आहे. तसेच सांधेदुखीही आपली कमी होते सफेद तिळामुळे. त्यासाठी आपल्याला तीळ रोजच्या जीवनात खाणं किती गरजेचं आहे हे तर कळालंच असेल. आपण सध्या लक्ष देत नाही काय, त्यामुळे असा पदार्थ बनवून ठेवा की आपल्या रोजच्या जीवनात आपल्याला सहज आपलं उपयोगी पडेल. आता त्याचबरोबर आपण इथे सूर्यफुलाच्या बियाही वापरणार आहोत, तर त्याचे फायदेही आपण जाणून घेऊया. सूर्यफुलाच्या बियाही तेच काम करतात, हृदयासाठी लाभदायक आहे, त्वचा आणि केसांसाठी अगदी उत्तम आहे, प्रतिकारशक्ती वाढवतात, मानसिक आरोग्य सुधारतं. सूर्यफुलाच्या बियांमध्ये डायबिटीस कंट्रोलमध्ये राहतं, त्याचमुळे वजन नियंत्रण राहायलाही मदत मिळते. तर तिळामध्ये आणि सूर्यफुलाच्या बियांमध्ये इतके सारे गुणधर्म असल्यामुळे ते आपल्या रोजच्या आहारात तर खाऊन झाल्याच पाहिजे ना. त्यासाठी ते कसं खायचं यासाठीही ही आपण एक रेसिपी तयार केली आहे. त्यासाठी मी इथे दोन्ही बिया एकत्र भाजून घेतल्या आहे. आठ ते दहा मिनिटे मंद आचेवर हे आपल्याला बनवायचं आहे. ते भाजत असताना त्यातच ते हळद, मीठ, लिंबूचं पाणी टाकायचं आहे. ते अगदी ओलसर होतं. नंतर मंद गॅस करून ते पूर्ण मोकळं होईपर्यंत भाजत घ्यायचं आहे. अगदी कुरकुरीत बनतं, खायला खूप असं थोडंसं सॉल्टी, आंबट या प्रकारे तयार होतं, खायला खूप छान लागतं. दिवसभरात येता जाता एखादा चमचा तोंडात टाकला किंवा लहान मुलांनाही दिला तरी खूप फायदेशीर आहे. दिवसभराचं आपलं कॅल्शियमचं आणि बाकीच्या सगळ्या गोष्टींचं प्रमाण भरून निघालं जातं. त्यामुळे ही त्यामुळे ही डिश नक्की तयार करून बघा. किती छान भाजलं आहे. थंड करून झाल्यानंतर बघा बिया किती कुरकुरीत झालेल्या आहे. अगदी मोकळं झालं आहे आणि हे बघा, सूर्यफुलाच्या बिया कशा हातात घेतल्यावर लगेच तुटतात, इतकं कुरकुरीत होईपर्यंत भाजायचं आहे. त्यामुळे नक्की ट्राय करून बघा आणि दिवसभरात एखादा चमचा आपल्या आरोग्यासाठी तरी नक्की खात जा. Thank you.